नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साई ॲग्रो इंडस्ट्री मिरजगाव येथून बोलत आहे आणि आपण शेतकरी बांधवांसाठी एक असं ऑल इन वन असं अवजार घेऊन आलेलो आहे आणि ते अवजार आपण प्लेटमध्ये बनवलेलं आहे आणि प्लेटमध्ये बनवल्यामुळं आपण त्याला खाली पाच असे फन दिलेले आहेत, तर तुम्ही त्याच्यात काकरी पण मारू शकता. त्याच्यानंतर पाठीमागं पाळी आहे, तर पाच जर जोडली तर पाळी पण मारू शकता. त्याच्यानंतर आपण त्या इथं तीन पत्रे दिलेले आहेत. त्या पत्र्यामुळं काय होणार आहे का तुम्ही लहान आल्या साऱ्या ज्या लसणाच्या साऱ्या असतील किंवा कांद्याच्या लहान लहान साऱ्या असतील त्या पण तुम्ही काढू शकता. त्याच्यानंतर हे अवजार पूर्ण चार फुटात आहे आणि हे चार फुटात अवजार आहे असं आहे. त्याच्यानंतर पाठीमागचे जे फण आहेत हे तुम्हाला अर्धा फूट इकडं वाढवता येतील, पलीकडून अर्धा फूट होईल, म्हणजे चार फुटाचं पूर्ण पाच फूट अवजार होईल. ज्यावेळेस पाच फुटाचं अवजार होईल त्यावेळेस हे पाच तुम्हाला जोडली तर तुम्ही काकऱ्या पाळे मारू शकता. त्याच्यानंतर आपण त्याला असं सिस्टम केली का सरी पाडण्यासाठी रेझर बनवलेले आहेत. हे रेझरसुद्धा आपण त्याला त्या प्लेटमधल्या अवजाराला जोडता येतील. त्याच्यानंतर आपण सारा पण दिलेला आहे, म्हणजे सारा माती लावायचं काम सारा करील. ऑल इन वन असं हे सगळं एकाच अवजार हे सगळं पूर्ण काम करते.